ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
जय श्रीराम. मी धीरज घाडगे, जय श्रीराम फाउंडेशन फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. गेले या पंचवीस वर्ष झाले आम्ही रामनवमी उत्सव साजरी करतो. साताऱ्यात प्रथम काळाराम मंदिर, गोवाराम मंदिर आहे, त्यानंतर आज आपलं भगवान राम मंदिर आहे. तर दरवर्षी न चुकता न विसरता रामनवमी उत्सव हा आपण परंपरेने साजरा करत आहे. यावर्षी रामनवमी उत्सव हा उद्या रविवार दिनांक सहा तारखेला आलेला आहे. तर सकाळी आपलं नेहमीप्रमाणे भजन भजन कीर्तनाचा कार्यक्रम असतो. तसेच दुपारी बारा वाजता जन्मकाळ, सायंकाळी सहा वाजता सहा ते दहा वाजेपर्यंत भव्य दिव्य मिरवणूक असते. सात तारखेला आपण मंडळाचे सर्व कार्यकर्ते सांस्कृतिक भजन घेतो. आठ तारखे आठ आठ तारखे दिवशी आम्ही काटे हे त्यांच्या ऑर्केस्ट्रा घेतलेला आहे, हिंदी म मराठी गीतांचा. आणि एक आठ तारखेला सकाळी अंधारी येथील अनाथ आश्रमच्या मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम आहे. तसेच नऊ तारखेला सायंकाळी सात ते रात्री बारापर्यंत महाप्रसाद असतो नेहमीसारखा आपल्या भगवान राम मंदिर प्रतापगंज पेठे येथे. आणि दहा तारखेला अंधारीच्या येथील मुलांना अन्नदानाचा कार्यक्रम असतो, जेवण आपण त्यांना महाप्रसाद म्हणून त्यांना दुसऱ्या दिवशी महाप्रसाद झाल्यानंतर त्यांना आपण मिष्टान्न देतो. व तसेच सर्व शाहूनगरवासियांना रामनवमी व तसेच हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि रामनवमीच्या उत्सवाला सर्व शाहूनगरवासियांनी एकत्र यावे ही विनंती आहे. तसेच प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की रामनवमी हा उत्सव हा भारतात नसून जागतिकमध्ये उत्सव साजरा केला जातो. पण वाईट असं वाटते की दरवर्षी या उत्सवाला शासनाकडनं आपल्याला ध्वनी प्रदूषणासाठी व कुठल्या मिरवणुकीसाठी फक्त दहाचा टाईम दिला जातो. तर माझं आम्ही एक कार्यकर्ते मंत्री मंत्री साहेबांना एक निवेदन देणार आहे, सांस्कृतिक मंत्री साहेब त्यांना एक निवेदन देणार आहे की पुढल्या वेळीपासून कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहे आणि एस पी साहेबांना देणार आहे की रामनवमी हा उत्सव अख्ख्या भारतात होतो. तर ह्या उत्सवाला सर्व सामाजिक कार्य जे आम्ही कार्यक्रम घेतो, सांस्कृतिक, सामाजिक, डान्स कॉम्पिटिशन या सर्व कार्यक्रमांना व ह्या उत्सवाला मिरवणुकीला आम्हाला स्पीकर परवाना मिरवणुकीसाठी बारापर्यंत परमिशन द्यावी ही नम्र विनंती आहे. आणि एक सगळे कायद्यात राहून कायद्याचं पालन करून आम्ही हा उत्सव साजरी करतो. तसेच आपला महाप्रसाद असतो नऊ नऊ तारखेला सायंकाळी सर्व शाहूनगरवासियांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.